महायुतीच्या जागा वाटपात कोल्हापूर जिल्ह्यातील एका जागेवर लढण्यासाठी भारतीय जनता पक्ष आग्रही होता, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठापनाला लावून कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा स्वतःकडे ठेवल्या. उमेदवारीची लढाई शिंदे गटाचे खासदार Dhairyasheel Mane यांनी जिंकली, पण त्यांच्याबाबत मतदारांमध्ये असलेल्या नाराजीला तोंड देताना त्यांची पुरती दमछाक होत आहे. शिवसेना, जनसुराज्य शक्ती आणि भाजपच्या नेत्यांची मोठ ते बांधत आहेत. त्यात यश आले असले तरी कार्यकर्ते मात्र हाताला लागत नसल्याचे चित्र आहे. मुख्यमंत्र्यांनी 4-4 दिवस ठाण मांडून जुळणी लावल्याने किमान काही गोष्टी जुळून आल्या आहेत. नाराज आमदार प्रकाश आवाडे, विनय कोरे, महाडिक गट, राजेंद्र यड्रावकर प्रचारात उतरल्याने माने यांना दिलासा मिळाला आहे. महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा म्हणून Raju Shetty यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला, पण आघाडीत पुरस्कृत उमेदवार घ्या हा शिवसेना ठाकरे गटाचा हट्ट त्यांना पुरवता आला नाही. यामुळे स्वतंत्रपणे त्यांना मैदानात उतरावे लागले. शेतकऱ्यांच्या ताकदीवर त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. राजू शेट्टींच्या नकारानंतर शेवटच्या क्षणी शिवसेना ठाकरे गटाने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांची उमेदवारी जाहीर केली. 2 दिवसातच पूर्ण मतदारसंघात त्यांची हवा झाली. मतदारसंघाच्या पश्चिम भागात प्रथमच उमेदवारी मिळत असल्याने पक्षभेद विसरून हा भाग एकवटला आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार मानसिंग नाईक, आमदार राजू आवळे, शिवाजीराव नाईक अशा अनेकांची आणि साखर कारखानदारांची ताकद लागल्याने ते शेवटी येऊन स्पर्धेत आले आहेत. वंचितने गेल्या निवडणुकीत 1.25 लाख मते घेतल्याने Raju Shetty यांचा पराभव झाला. हीच खेळी यंदा पुन्हा खेळण्यात आली आहे. जैन समाजातील DC Patil यांना उमेदवारी देऊन राजू शेट्टींना मिळणाऱ्या मतात विभागणीची सोय करण्यात आली आहे. राजू शेट्टींचा एक खांबी प्रचार आणि सत्यजित पाटील व धैर्यशील मानेंच्या बाजूने नेत्यांची फौज असे मतदारसंघात एक चित्र आहे. DC Patil शेतकरी संघटनेचे रघुनाथ पाटील हे किती मते घेणार हा एक मोठा प्रश्न आहे. कागदावर 20 पेक्षा अधिक उमेदवार असले तरी लढत आहे ती चौरंगीच. यातील मतविभागणीचा फटका कुणाला बसणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. Raju Shetty आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात टक्कर होत असताना या दोघांतील मतविभागणीचा फायदा Dhairyasheel Mane यांना किती होणार याची उत्सुकता आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणे नेहमीच परिणामकारक ठरतात. गेल्या वेळी मराठा कार्ड जोरात चालल्याने धैर्यशील मानेंना फायदा झाला. यंदा मात्र मराठा समाज नाराज आहे. शिवाय 2 उमेदवार या समाजाचे असल्याने विभागणी होणार हे निश्चित. DC Patil व Raju Shetty हे दोघे जैन आहेत, त्यांच्यातही विभागणी होणार आहे. लिंगायत मतांबाबतही हीच परिस्थिती आहे. बंडखोरीचा इशारा दिलेल्या आवाड्यांची तलवार म्यान झाली. ते प्रचारात दिसत असले तरी कार्यकर्त्यांची मानसिकता काय आहे हे आपल्याला मतदान झाल्यानंतर समजेल. ज्या भागातील उमेदवार त्या भागात त्यांना जादा मते मिळण्याची चिन्हे आहेत. याचा फायदा सत्यजित पाटील यांना अधिक होण्याची शक्यता आहे. मोदींची हवा आहे हे निश्चित आहे.
परंतु त्यांच्या सभेमुळे महायुतीच्या बाजूने अनुकूलता वाढली आहे. त्याचा फायदा माने यांना कितपत होणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. महायुती आणि Mahavikas Aaghadi दोघेही शेतकऱ्यांना फसविणारे असल्याचा आरोप करून Raju Shetty मैदानात उतरले आहेत. त्यामुळे दोन्हीकडून मदतीची अपेक्षा पूर्ण होणार का यावर त्यांच्या मताचा आकडा अवलंबून आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मतविभागणीचा फायदा कुणाला होणार यावरून 4 जूनला विजयाचा गुलाल हातकणंगले आणि कोल्हापूर या ठिकाणी उधळला जाणार हे आपल्याला समजेल. एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतर त्यांच्यासोबत असलेले शिवसेनेचे 18 पैकी जवळपास 13 खासदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाऊन बसले. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हा पक्ष बहाल केला, तर उद्धव ठाकरे यांना नवीन पक्ष आणि नवीन पक्षचिन्ह स्थापन करण्यास सांगितलं. लोकांना सर्वांना वाटलं होतं की एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या 13 खासदारांना पहिल्याच टप्प्यात तिकीट जाहीर होईल आणि 13चे 13 खासदार लोकसभा निवडणुकीसाठी पुन्हा आपल्या आपल्या मतदारसंघातून उभे राहतील. परंतु भाजपनं एकनाथ शिंदेंची पुरती दमछाक केली. वेळोवेळी ह्या जागेवरती हा सर्वे आहे, ह्या जागेवरती मतदार नाराज आहेत, ह्या जागेवरती भारतीय जनता पक्षाचं बळ वाढलं आहे, म्हणून तुमचा उमेदवार देऊ नका, हा उमेदवार द्या, आम्ही उमेदवार सांगतो तो उमेदवार द्या, तुम्ही उमेदवार दिला तर तो आमच्या पक्षाच्या चिन्हावरती लढवा, म्हणजे कमळ या चिन्हावरती लढवा, असे सांगून एकनाथ शिंदे यांना पिछाडीवरती घालण्याचा डाव भारतीय जनता पक्षाने केला. अखेर एकनाथ शिंदे यांनी हळूहळू करत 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 बार्गेनिंग करत आपल्या पदरात जेवढी पाहिजे तेवढी तिकीटं पाडून घेतली. त्यातली एक जागा हातातून निसटते की काय, ती जागा होती हातकणंगलेची Dhairyasheel Mane यांची. परंतु एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न केले, Dhairyasheel Mane यांनी देखील प्रयत्न केले. एकनाथ शिंदे यांना अक्षरशः हातकणंगले आणि कोल्हापूरमध्ये जाऊन बसावे लागले. त्यानंतर अनेक आमदारांच्या नाराजी होती, बंडखोरी पक्षात होऊ नये याचा विचार एकनाथ शिंदे यांनी केला आणि Dhairyasheel Mane यांना ही तिकीट जाहीर झालं. आता Dhairyasheel Mane हे मागच्या वर्षी म्हणजे मागच्या पंचवार्षिकला निवडून आले होते. यावेळेस Dhairyasheel Mane यांना ही लढाई एवढी सोपी ठरणार नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेलेलं मतदान हे वेगळं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षातलं मतदान वेगळं असेल, अजित पवार आणि त्यांचे समर्थक जरी भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे म्हणजेच महायुतीसोबत असले तरी हातकणंगले येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे नेमके कुणाच्या बाजूने आहे हे मतदान झाल्यावरती कळेल, किंवा त्यांच्या त्यांच्या एरियात त्यांच्या त्यांच्या भागात Dhairyasheel Mane हे किती आघाडीवर आहेत आणि ते किती पिछाडीवर आहेत हे आपल्याला 4 जूनला रिझल्ट निकाल लागल्यानंतर समजेल. पण Dhairyasheel Mane यांना ही लढाई आता एवढी सोपी नाही, कारण Raju Shetty, DC Patil आणि सरुडकर या 3 लोक देखील तिथे मतदान घेण्यासाठी आणि लोकसभेचा खासदार होण्यासाठी इच्छुक आहेत.
ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. हा व्हिडिओ होता हातकणंगले लोकसभा मतदारसंघाबाबतचा. तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदे यांनी जर पहिल्याच टप्प्यात या सर्व खासदारांचं तिकीट जर जाहीर केलं असतं तर लोकांची सहानुभूती किंवा लोकांचा विचार हा त्यांना पटकन मतदान करणं हा राहिला असता आणि उशीर केल्यामुळं Dhairyasheel Mane यांना फटका बसेल. याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.